केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोकसभा निवडणूक, मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान, होळीच्या पार्श्वभूमीवर शहागड येथे सोमवारी दुपारी सीआरपीएफ, आरसीपी व स्थानिक पोलीस, एसआरपीएफ यांच्या वतीने पथसंचालन करण्यात आले. सदर पथसंचालन शहागड येथील मुख्य बाजारपेठ, उड्डाणपूल, बसस्थानक परिसर व गावातून करण्यात आले. यावेळी गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक गणेश जागडे, किरण हावळे, शहागड पोलीस चौकीचे उपनिरीक्षक इब्राहिम शेख आदींच्या मार्गदर्शनाखाली पथसंचालन करण्यात आले. दरम्यान आगामी लोकसभा निवडणूक, सण उत्सवाच्या काळामध्ये कोणीही कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये, गावातील शांततेचा भंग करू नये यासाठी पोलिसांनी पथसंचालन केले असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी सांगितलंय. पथसंचालनात घेण्यात आलेल्या रूट मार्चमध्ये सीआरपीएफचे दोन अधिकारी पन्नास कर्मचारी, एसआरपीएफचे एक अधिकारी एकोणतीस कर्मचारी, आरसीपीचे एक अधिकारी नऊ कर्मचारी, स्टाकिंग फोर्सचे एक अधिकारी सहा कर्मचारी, पोलीस ठाणे गोंदीचे चार अधिकारी आठ कर्मचारी, होमगार्ड पंधरा असे एकूण एकशे सोळा अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यात समावेश होता. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.